नमस्कार, Shutter's queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. आज आपण बोलूया आत्मविश्वासावर. सेल्फ लव्ह ही संकल्पना आजकाल आपण वरचेवर ऐकत असतो, पण हे कसं करायचं किंवा हे वाढवायचं कसं ते पाहूया, जेणेकरून एन्झायटी, डिप्रेशन याच्या आहारी जाण्यापासून वाचता येईल. आता आत्मविश्वास आणि सेल्फ लव्ह यांचा काय संबंध? तर जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करत नाही, स्वतःविषयी चांगला विचार करत नाही, तेव्हा आपल्यामध्ये विश्वास निर्माण होतच नाही की आपण काहीतरी चांगलं करू शकतो, आपण वेगळे आहोत. आणि याचा परिणाम असा होतो की आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमधून नैराश्य येतं. लोकांच्या बोलण्याचा, टीका टिप्पण्यांचा लवकर परिणाम आपल्यावरती होतो आणि आपण अनेक मानसिक आजारांना आमंत्रण द्यायला सुरुवात करतो. त्यामुळे सेल्फ लव्ह वाढवून आपण या सर्व समस्यांपासून वाचू तर शकतोच, त्यामुळे आपला आत्मविश्वासही वाढतो. म्हणूनच हा व्हिडिओ थोडा लक्षपूर्वक ऐका. आपण यासाठी एक छोटे छोटे उपाय करूया ज्यामुळे तुम्हाला सेल्फ लव्ह वाढवता येईल. यातला साधा, सोपा आणि पहिला उपाय म्हणजे तुम्ही आरशासमोर उभं राहायचं, स्वतःकडे पाहायचं, आपल्याच डोळ्यांमध्ये डोळे घालून पूर्ण विश्वासाने स्वतःला सांगायचं, आपण स्ट्रॉंग आहोत, प्रत्येक समस्येवर मात करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे आणि अपडेट होण्यासाठी आपण तयार आहोत. आता हा अगदी साधा सोपा उपाय आहे. शाळेत असताना स्टेज डेअरिंग वाढवण्यासाठी हा उपाय एकदा तरी आपण केलेलाच असतो. त्यामुळे हा साधा सोपा वाटणारा उपायसुद्धा किती महत्त्वाचा ठरतो ह्याचा अनुभव आपण एकदा तरी घेतलेला आहेच. चला मग आता पुढच्या उपायाकडे जाऊ. हा उपाय म्हणजे ड्रेसअप युअरसेल्फ. आता हे कोणाला दाखवण्यासाठी नाही, तर स्वतःला छान वाटावं यासाठी आपल्याला छान ड्रेसअप व्हायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे तर छान तयार व्हायचं आहे. अगदी तुम्ही कुठे जाणार नसाल, घरी जरी असाल तरीसुद्धा तुम्ही छान तयार होऊन जर बसलात तर तुम्हाला खूप छान वाटायला लागतं. अगदीच मेकअप किंवा नवीन कपडे वगैरे नाही, पण नीटनेटकेपणानं राहायचं, कारण याच्यानंही आपल्याला छान वाटत असतं. यासाठी एक उदाहरण पाहू. जेव्हा आपण आजारी असतो तेव्हा अगदीच आपल्याला काही करावंसं वाटत नाही. जरी सर्दी झाली तरीसुद्धा आपल्याला खूप असं डिप्रेशन वगैरे आल्यासारखं वाटतं. पण याच मनस्थितीला चेंज करण्यासाठी थोडंसं फ्रेश झालं, छान कपडे घातले तरीसुद्धा आपल्याला बरं वाटायला लागतं. त्यामुळे रोज छान कपडे घाला, आवडीचे रंग, पॅटर्न्स किंवा फॅब्रिक निवडा आणि ते वापरायला सुरुवात करा. पण इथे कोणाला इम्प्रेस करण्यासाठी ही गोष्ट करायची नाही आहे किंवा ट्रेंड फॉलो करण्यासाठी म्हणून ही तुम्ही गोष्ट करू नका. तर तुम्हाला आवडतात, तुमच्यासाठी कम्फर्टेबल आहेत म्हणून तुम्ही तसे कपडे वापरायला सुरुवात करा किंवा तशा पद्धतीने राहायला सुरुवात करा.
नेक्स्ट, आपल्याला आपलं पोश्चर कसं ठेवता येईल याबद्दल विचार करा. म्हणजे आपण कसे बसतो, कसे उठतो किंवा कसे बोलतो यावरती थोडंसं लक्ष द्या. आपण खांदे पाडून, पोक काढून जर बसत असेल किंवा चालत असेल तर ते बदलायला हवं. आपल्या बॉडी लँग्वेजमधूनही आपल्याला प्रेरणा मिळत असते. आपण कसे उभे राहतो, चेहऱ्यावरचे हावभाव कसे आहेत यावरही आपला आत्मविश्वास अवलंबून असतो. खांदे न झुकवता ताट उभं राहून किंवा बसून काम करणारी व्यक्ती पाहिलं की कसं आपल्याला भारी वाटतंय ना, किंवा ती व्यक्ती किती कॉन्फिडंट आहे, किती सुंदर बोलते, याच्यामुळे आपण प्रभावित होतो. मग आपणही तसंच करायला हवं. चेहऱ्यावर छान शांत भाव ठेवायचे आणि व्यवस्थित आपलं पोश्चर मेंटेन करायचं. न बोलताही तुमची छान छाप पडू शकते असं काही जर असेल तर ते म्हणजे तुमची बॉडी लँग्वेज. फक्त ट्राय तरी करून बघा आणि मला सांगा कसं वाटलं तुम्हाला. यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे डायरी लिहायला सुरुवात करणं. रोज आपण काय केलं किंवा आपल्या मनात काय सुरू आहे ते लिहून बघा. आपल्या स्ट्रेंथबद्दल लिहा आणि लिहित असताना स्वतःचा अभिमान असू द्या किंवा स्वतःविषयी थोडंफार चांगलं मत असू द्या. स्वतःच्या छोट्या छोट्या अचिव्हमेंट्सबद्दल लिहा. तुम्ही रोज जेव्हा या गोष्टी लिहायला सुरुवात करता तेव्हा तुमच्यामध्ये आपल्याबद्दल खूप पॉझिटिव्ह वाटायला लागतं. तुमच्या फिलिंग जेव्हा तुम्ही कागदावर उतरवता तेव्हा तुमच्यामध्ये आपोआपच विश्वास वाढू लागतो. छोट्या मोठ्या अचिव्हमेंट्सबद्दल जर तुम्ही लिहून ठेवत असाल तर तुम्ही ते एक पॉवरफुल फिलिंग करायला सुरुवात करता. म्हणजेच तुमच्यामध्ये खूप काहीतरी वेगळं आहे किंवा तुम्ही काही गोष्टी करू शकता याच्याबद्दल तुम्हाला विश्वास वाटायला सुरुवात होते. त्या गोष्टी आपल्याला प्रेरणा द्यायला लागतात. डायरी लिहिणं ही अत्यंत प्रभावशाली सवय आहे. यामुळे आपला आत्मविश्वास वाढायला खूप मदत होते. ही गोष्ट सेल्फ लव्ह वृद्धिंगत करण्यासाठी फार मदत करते, कारण या पद्धतीमध्ये तुम्ही व्यक्त होत असता, भावना दाबून ठेवत नाही तर त्यांचा निचरा करता, त्यावर उपाय शोधता. त्यामुळे नवीन गोष्टी करायलाही उमेद निर्माण होते. त्यामुळे ही सवय लावूनच घ्या. नेक्स्ट म्हणजे ग्रॅटिट्यूड लिस्ट. या विषयावर मी अनेक व्हिडिओजमध्ये बोललेली आहे. सतत माझ्याबरोबर वाईटच का झालं, मी कोणाचं काय वाईट केलं होतं, या मानसिकतेतून बाहेर या आणि धन्यवाद करायला शिका. अगदी रोजचा सूर्योदय सूर्यास्त पाहायला मिळाला तरी त्याचे आभारी राहा, कारण काही काही लोकांना तो पाहण्यासाठी सुट्टी काढून बाहेरगावी जावं लागतं आणि तो आपल्याला सहज पाहायला मिळतो. यासाठी निसर्गाप्रती ऋणी असणं गरजेचं आहे. निसर्गाशी कनेक्ट होऊन बघा. ग्रॅटिट्यूडच्या एनर्जीने मन पूर्ण शांत राहतं. कलेकलेने वाढणारा चंद्र पाहण्यात जी मजा आहे, जी शांती मिळते, ती एकदा तरी अनुभवून बघा. आता हे ज्यांना शक्य आहे त्यांच्यासाठी हे मी बोलते आहे. ज्यांना ही गोष्ट शक्य नाही त्यांनी काय करायचं? कुंडीत एखादं झाड लावा, त्याची काळजी घ्या, त्याला खतपाणी व्यवस्थित वेळेत घाला. त्याला आलेलं नवीन पानसुद्धा तुम्हाला विलक्षण आनंद देऊन जातं, मन शांत करतं. मग मन शांत करणारी अशी एखादी गोष्ट तुम्ही केली तर त्याचा शरीरावरती सकारात्मक परिणाम व्हायला लागतो आणि त्यामुळे तुमचं काम तुम्ही बेस्ट पद्धतीने करू शकता. या ऑडिओमधले सगळे उपाय करून बघा. तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.